गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं, तालुक्यामधनं इथं मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सर्व आमचे बंजारा बांधव, सर्व तांड्यावरील सर्व लहान थोर मंडळी मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालेत. आपल्याला आता इथून बीडला जायचं आहे. मी सर्वांना सर्वप्रथम या ठिकाणी आत्ताच भैया साहेबांनी अतिशय सविस्तर विस्तृत शिवछत्र परिवाराची भूमिका इथं विशद केलेली आहे, त्याच्यामुळे जास्तीचा वेळ मी आपल्याला घेणार नाही. बंजारा बांधव हा आता एसटी मध्ये त्याचा समावेश व्हावा म्हणून संपूर्ण बंजारा बांधव एकवटलाय आणि या बंजारा बांधव, या मायबाप बंजारा बांधवांनी मला राज्याच्या कायदेमंडळामध्ये पाठवण्याचं काम केलंय. त्याच्यामुळं तुमच्या बरोबर नाही, पाठीमागं नाही, तुमच्या पुढं या मागणीसाठी शिवछत्र परिवाराचा सदस्य राज्याच्या कायदेमंडळाचा सदस्य म्हणून उभा राहणार आहे, एवढी ग्वाही आश्वस्त करण्यासाठी मी इथं उभा आहे. हैदराबाद गॅजेटियर हे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचं जे काही मराठा गरजवंत मराठ्यासाठीचं जे काही आंदोलन उभा केलं आणि त्या आंदोलनानंतर सरकारनं, महायुती सरकारनं सुवर्ण मध्य काढला. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री बाधा न पोचता याच्यामधनं एक सुवर्ण मध्य काढलाय आणि ते हैदराबाद गॅजेटियर लागू केलं. ते आमच्या बंजारा बांधवांच्या पत्त्यावर त्या ठिकाणी पडले असं म्हणावं लागलं. म्हणजे काय आता थोडक्यात की हे हैदराबाद गॅजेटियर जे काही मराठा आरक्षणासाठी लागू केलं गेलंय कुणबी प्रमाणपत्रासाठी, त्याच पद्धतीनं आमचाही समावेश या गॅजेटियर प्रमाण लागू केलेल्या गॅजेटियर प्रमाणे एसटी मध्ये करावा, बरोबर? निश्चितपणानं ही मागणी याच्यावर सविस्तर विस्तृत भैयासाहेब बोललेले.
तुमचे मोठे ऋण, उपकार हे शिवछत्र परिवारावर त्या ठिकाणी आहेत, हे कुणी नाकारू शकत नाही. आणि त्या ऋणात उतराई ही कदापि होणं शक्य नाही, कारण अतिशय संवेदनशील परिस्थितीमध्ये आमचा जो काही बंजारा बांधव आहे हा एकमुखी त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्याचं काम केलेलं आहे, मला राज्याच्या कायदेमंडळात पाठवण्याचं काम केलेलं आहे. या बंजारा बांधवाबरोबर सगळ्या मी राज्याच्या कायदेमंडळामध्ये गेलो असं चित्र काही लोक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत सध्या, की मी असं म्हणतोय, की मी असं समजतोय की मी फक्त मराठा समाजामुळं त्या राज्याच्या कायदेमंडळामुळे मध्ये गेलोय, असं भ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न हा काही जे काही आहेत प्रवृत्ती करताय. परंतु आपला तालुका हा राजकीय सामाजिक दृष्ट्या अतिशय सुज्ञ आहे. म्हणजे महानगरामधले शहरामधले लोक एवढं मतदान करत असताना, लोकप्रतिनिधी निवडत असताना एवढं सगळ्या बाजूने विचार करत नसते, तेवढे सुज्ञ आपल्या भागातील लोक आहेत, आपल्या मतदारसंघातील लोक आहेत. हे काही बाहेरच्या अशा अपप्रवृत्तीला कदाचित याचा अंदाज नाही. असो, आपण आमदार झालोय, लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. मराठा समाजाबरोबर सर्व जात, धर्म, पंथ, त्याच्यामध्ये आमचे बंजारा असतील, धनगर असतील, लोहार असतील, कुंभार असतील, सगळे असतील, माळी बांधव असतील, सगळे सगळ्या ज्या काही 18 पगड जाती आहेत या सर्व समाज घटकांनी एवढं मोठं यश जे असतं सगळ्यांनी ठरवल्यानंतरच मिळत असतं आणि ते यश आपल्याला मिळालेलं आहे. हे शिवछत्र परिवार कधीही नाकारत नाही, नाकारणार नाही. आणि नुसतं जे काही आहे गप्प बसून सुद्धा बसणार नाही, तर या वेगवेगळ्या समाज घटकाचे जे प्रश्न आहेत, जे विषय आहेत, ते त्या ठिकाणी राज्याच्या सभागृहामध्ये मांडण्याची त्या ठिकाणी पूर्ण तयारी ही भैया साहेबाच्या मार्गदर्शनाखाली माझी असणार आहे. हा विषय आपण शेवटी आता या विषयावर येऊ. आपला विषय ही मोठी मागणी आपली आहे आणि या मागणीसाठी आपल्याला मोठं आंदोलन हे आजपासून आपण उभा करतोय. आणि या आंदोलनाला तुम्ही मला निवेदन देताय, परंतु तुम्ही निवेदन देण्याच्या पहिले काल रात्री आमची सविस्तर भैया साहेबाची माझी चर्चा झाली आणि या आंदोलनाला बंजारा बांधवांना एसटी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटीवर मध्ये जे काही आहे त्याप्रमाणे एसटी प्रवर्गामध्ये सहभागी करावं, सामील करावं, ही जी काही मागणी आपली, याला त्या ठिकाणी राज्यामधला पहिला आमदार म्हणून माझ्या लेटर पॅडवर पहिला पाठिंब्याचं पत्र मी तुम्हाला आता यानंतर आणि हे उगाच नाहीये, तर ह्याचा पाठपुरावा सुद्धा हा तुमचा लोकप्रतिनिधी, तुमचा आमदार त्या ठिकाणी करणार. हे पत्र मी या ठिकाणी वाचून दाखवतो. बाकी सगळ्या गोष्टी भैया साहेबांनी इथं विस्तृत सविस्तर त्या ठिकाणी सांगितल्या. मी वेळ जास्तीचा घेणार नाही, पण जे माझं निवेदन आहे, जे माझं पाठिंब्याचं पत्र आहे, ते सगळ्याला कळलं पाहिजे, त्याच्यामुळे मी इथे वाचून दाखवतो. आपण हे राज्याचे प्रमुख
विजयराजे, तुम आगे बढ़ो.
सगळे येऊ द्या ना. आगवा ते काढू द्या, काढू द्या. असं.